नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. गुढीपाडव्यानिमित्त आपण shrikhand puri कशी करायची ती बघूया. इथे मी shrikhand बनवण्यासाठी एक वाटी चक्का घेतलाय आणि एक वाटी साखर घेतले. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर हे पाव किलो चक्का आहे आणि ही पाव किलो साखर आहे. आता ही साखर आपण मिक्सरला पिठासारखी बारीक वाटून घेऊया. इथे आपण दोन चमचे कोमट दूध घेतले, त्याच्यामध्ये आपण दहा बारा केशर काड्या टाकूया. हे आपण श्रीखंडाला पिवळा रंग येण्यासाठी टाकलेले आहे, पण हे ऑप्शनल आहे. आता आपली साखर वाटेपर्यंत ह्या काड्या चांगल्या भिजतील. ही दोन चमचे चारोळी घेतले, ही आता आपण हलकीशी भाजून घेऊया. ही चारोळी आपण सुकीच भाजायची आहे, इथे तेल तूप वापरायचं नाहीये. आता आपण गॅस बंद करूया.
दोन मिनिटं भाजून घेतलं.
आपली दोन मिनिटं चारोळी भाजून झाले. इथे मी वाटून घेतलेली साखर घेतले आणि आपल्याला फेटताना हा टोप हलू नये म्हणून मी खाली कॉटनचा कपडा घेतलाय. आता इथे मी ही चाळण घेतले आणि हा चक्का घेतलाय. मी पळीनेच असं फेटणार आहे, तुम्ही पळी किंवा पेला घेऊ शकता. लक्षात घ्या, ही प्रोसेस महत्त्वाची आहे, ही करायला विसरू नका. कंटाळा करून मिक्सरला वाटून घेऊ नका, नाहीतर आपला चक्का पातळ होईल आणि shrikhand पातळ होईल. shrikhand बनवताना आपल्याला ह्याच पद्धतीने करायचं आहे. मी एक छोटी वाटी दुधाची मलाई घेतले. ही मलाई ऑप्शनल आहे, माझ्याकडे होती म्हणून मी घेतले. फेटून घेऊया. अशा प्रकारे माझी मलाई फेटून झाले, तुम्ही बघू शकता. आता आपण खाली चाळणीला लागलेलं काढून घेऊया. इथे मी एक चमचा वेलची पावडर घेतले, त्याच्यामध्ये अर्धा जायफळ वाटून घेतलंय. आता आपण टाकूया. आपल्या केशरच्या दुधाला कसं छान पिवळा रंग आलेला आहे, तो आता आपण टाकून घेऊया. आता आपण हे छान फेटून घेऊया.
मी पळीनेच फेटते, पण तुम्ही असं फेटायच्या भांड्यानेही फेटून घेऊ शकता. आणि आपण दुकानातून रेडीमेड shrikhand घेऊन येतो, ते खूपच गोड असतं, त्याच्यामध्ये साखर जास्त असते. इथे मी पाव किलो साखर घेतले, तुम्हाला जास्तच गोड पाहिजे असेल तर थोडी साखर घ्या. हे मी चार पाच मिनिटं फेटून घेतले, त्याच्यामुळे हे चांगलं एकजीव झालेलं आहे. असं फेटायला तुमचे हात दुखत असतील तर तुम्ही साखर आणि चक्का अर्धा तास मिक्स करून ठेवू शकता आणि नंतर फेटू शकता, त्याच्याने ही shrikhand झटपट होतं. डब्यात काढून घेऊया आणि आपल्या आपला shrikhand छान तयार झालेला आहे आणि केशर घातल्यामुळे त्याला छान पिवळा रंग आलेला आहे. मार्केटमधून रेडीमेड आणलेला चक्का थोडा आंबट असतो, म्हणून मी पाव किलो साखर घेतले. तुम्ही घरी केलेला चक्का असेल तर साखर थोडी कमी घ्या. हा आपला shrikhand अर्धा किलो झालेला आहे. इथे भाजून घेतलेली चारुळी टाकते, तुम्ही तुमच्या आवडीने कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता.
अशा प्रकारे आपला shrikhand तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. shrikhand खूप स्वादिष्ट झालेला आहे. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी chitra katkar किचनला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये shrikhand कसं बनवायचं ते बघितलं. नेक्स्ट व्हिडिओ पुरीची येणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.